नमस्ते, Kitchen story Marathi या रेसिपी सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज बनवणार आहे मी मस्त असं खारं वांग बनवणार आहे. हे बघा, इकडे बघू शकता मस्त असे ही काटाळे एकदम छान कोवळे आणि ताजे ही काट्याचे वांगे आणलेले आहेत. पावशेर वांगे आहेत. आता खारं वांग बनवण्यासाठी घेतलेलं आहे इकडं मी ही घेतलेली आहे हिरवी मिरची, ही एक तुकडा अद्रकचा घेतलेला आहे, थोडासा लसूण घेतलेला आहे मी, ही थोडंसं खोबरं खिसून घेतलेलं आहे बारीक, आणि छान हिरवी मस्त हिरवीगार ही कोथिंबीर घेतलेली आहे. आणि आपल्याला लागणार आहे शेंगदाण्याचं कूट. तर सर्वात आधी आपल्याला घ्यायचे त्या मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत आणि वांग्याचे ही लय काटे आहेत, जास्त काटे असल्यामुळं आपण हे सगळे काटे काढून मस्त असे चार भाग करणार आहे वांग्याचे. भरलं वांग करायचं आपल्याला, खारं वांग भरलं करायचं आहे. इकडं आपण पॅन ठेवलेला आहे. आता छान मस्त आपल्याला हे हिरवी हिरवी मिरची भाजून घ्यायची आहे. हिरवी मिरची भाजली ना आपल्या भाजीची चव थोडीशी वेगळी लागते, त्यासाठी आधीच आपल्याला ही हिरवी मिरची छान मस्त तर तर अशी ही होस तर आपल्याला तेल टाकून थोडीशी मिरची भाजून घेणार आहे आपण. अशी लाल मिरची भाजून घेतली ना भाजीची चव थोडी छान लागते. छान मस्त वाटून घासून छान असं हे आपल्याला खारं वांग बनवायचं आहे आज. आणि वांगे ताजे आहेत, ताज्या वांग्याचंच खारं वांग बनवायचं, चव छान लागते. एकदम लाल ही मिरची आपल्याला भाजून घ्यायची आहे, छान खरपूस भाजायच्या आहेत मिरच्या आपल्याला ह्या. बघा छान ही मिरची भाजून झालेली आहे आता आपली. आता आपण वाटण बनवून घेणार आहे. हे बघा आपल्या वांग्याला जास्त काटे आहेत, ती वांग उचलायला लागलं तरी आपल्या हातात हे काटे शिरतात, त्यासाठी ही काटे आधी आपल्याला असं काढून घ्यायची आहे सगळी. एक अर्धा असू द्यायचा, आपण एवढे काटे नाही ठेवायचे, एखादा चालतो पण ही जास्त काटे आहेत, खायला लागलं तरी आपल्या दातात वगैरे घुसतील, हाताला घुसतील आणि लहान मुलांना तर नीट खाताच येणार नाही, त्यासाठी ही काटे आपण सगळे काढून घेणार आहे. थोडासा शेंडा कापून बघा किती काटे निघाले. ही वांगा आपल्याला कापून घ्यायचं आहे अशा प्रकारे. बघा किडके वगैरे असतात, नीट बघून आपल्याला ही वांग असं घ्यायचंय. कधी कधी ह्या मोठ्या जाड फोडी असतात ना, त्यात सुद्धा किडक्या कीड असती. वरून तर दिसत नाही कीड, पण आतमध्ये असतात किडे. त्यासाठी बघा असं थोडंसं तोडून बघायचं म्हणजे दिसतं आपल्याला कीड वगैरे आहे का. हे बघा छान पांढरे शुभ्र आहेत. हे बघा असं पाण्यात टाकून घेऊ. तर अशाच प्रकारे सगळे कांदा आपण काटे काढून वांग्याचे काप करून घेऊया. हे बघा असं छिल्लं ना की काटे सगळे निघून जातात. सगळे असे बघून घेऊ वांगे आपण. चला मग आता हे सगळे वांगे असेच काटे काढून मी कापून घेते. वांगे आपले कापून झालेले आहेत. आता आपण घेऊया टाकून मिरची. याच्यामध्ये हिरवी मिरची टाकलेली आहे आणि ही खोबरं थोडंसं आणि हे अद्रक लसूण आपलं आणि हिरवी कोथिंबीर. कोथिंबीरचा वापर थोडा जास्त केला आहे कारण आपल्याला ही खारं वांग करायचं आहे. यात टाकायचे आहेत आपल्याला जिरे टाकायचे आहेत थोडेसे, एक अर्धा चमचा जिरे टाकायचे आहेत. आता हे चांगलं वाटण आपल्याला छान असं वाटून घ्यायचं आहे. वाटून घेऊया. मसाला आपला हिरवा मसाला वाटून झालेला आहे आपल्या खाऱ्या वांग्यासाठी. तर आपल्याला थोडा मसाला फोडणीला टाकायला ठेवायचा आहे आणि हा थोडा मसाला आपल्याला वांग्यात भरायचा आहे. टाकायचं आहे आपल्याला शेंगदाण्याचं कूट थोडंसं, मीठ टाकायचं आहे थोडं चवीप्रमाणे आणि थोडीशी हळद टाकायची आपल्याला. आपल्याला ह्याला हे सगळं मस्त कालवून घ्यायचंय. हे मसाला आपल्याला प्रत्येक वांग्यात असं टाचून भरायचंय. हे बघा अशा प्रकारे हे भरून घ्यायचंय आपल्याला सगळं वांगे गच्च भरून घ्यायचे. अरे आवाज येतो बाळा.
शेंगदाण्याचं कूट बी थोडंसं मी असं ओबडधोबडच ठेवलेलं आहे आणि मसाला पण जास्त बारीक वाटलेला नाही आहे ह्याचा. सगळे वांगे आपले आता भरून झालेले आहेत. तर आपण घेणार आहे बनवायला. तरी थोडासा मसाला राहिलाच आहे आपला, एखाद्या वांग्यात कमी असेल तर भरूया आपण अजून. सगळ्या वांग्यात झालेलं आहे. आता आपण टाकून घेऊया फोडणी. आता आपल्या वांग्याला मस्त अशी एकदम साध्या सिंपल पद्धतीने बनवलंय. पहिला पूर्वीच्या काळात असे व खारं वांग बनवलं जायचं, कोथिंबीर लसूण वगैरे टाकून तरी खायला एकदम छान लागायचं. तशाच प्रकारे हे वांग मी बनवणार आहे. हे बघा इकडे गॅस चालू करून आता आपण कढई ठेवलेले आहे वांग्याला आपल्या फोडणी टाकायसाठी. तर टाकणार आहे आपण मोहरी, थोडेसे जिरे टाकायचे, दोन तीन कढीपत्त्याचे पानं. आपल्याला हे मसाला टाकून घ्यायचा. थोडासा मसाला ठेवलेला ते टाकून घ्यायचं आपल्याला. त्यातच टोमॅटो टाकायचे.
बारका प्लेट आण.
टोमॅटोला थोडंसं आपल्याला हे करायचंय, विरघळून घ्यायचे टोमॅटो आपल्याला भाजीत टाकलेले.
फोटो भारी.
ही राहिलेला पण आपला कुटाचा मसाला टाकून घेणार आहे आपण त्यातच. मसाला थोडा भाजलेला आहे, तरच आपण घेऊया वांगे टाकून. सगळा कुचण्यात मसाला टाकून घ्यायचा आहे आपल्याला.
आपल्याला
आणि वांग्याला छान असं थोडंसं आपल्याला परतून घ्यायचंय.
माझं चिंता काय आहे मोठं डब्यात.
हे बघा आपण वांगे थोडेसे परतलेले आहेत. आता थोडासा वांग्याचा आपला छान असा कलर बदललेला आहे आणि त्यात टाकलेला टोमॅटो सुद्धा चांगला विरघळलेला आहे. तर आता आपल्याला वांग शिजायसाठी टाकायचं आहे. आपलं मिक्सर वगैरे सगळं हे करून मी ह्याच्यात पाणी टाकणार आहे. मिक्सरमध्ये वाटलेलं मसाल्याचं वगैरे पाणी.
हे सांगतो.
तुम्हाला आता जेवढं घालायचं तेवढं तुम्ही असं लपचं पीठ जसं बनवायचं तुम्ही तसं बनवू शकता. थोडासा रसा पण छान लागतो वांग्याला आपल्या ज्वारीच्या भाकरीसोबत खायला. तर वांगे शिजण्यासाठी आपल्या पाणी लागणारच आहे, कारण आपल्याला नंतर गार पाणी टाकायचं नाहीये त्याच्यामध्ये, त्यासाठी मी एकदाच पाणी टाकणार आहे. आणि जर लागलंच तर पाणी मग आपण थोडंसं गरम करून टाकणार आहे.
पाणी तिथं खाली कर.
आता मीठ आपण मसाल्यात टाकलं होतं तरी एकदा आपण चाखून बघणार आहे मीठ. लागलंच तर थोडंसं मीठ अजून आपण याच्यामध्ये टाकणार आहे. बघा थोडंसं मीठ टाकलेलं आहे मी. आता छान मस्त आपल्याला हे वांग शिजवून घ्यायचं आहे. तर छान आपल्याला वांग शिजवून घ्यायचं आहे. हे बघा आपण दहा मिनिट ठेवलं होतं, वांग असं मस्त छान शिजलेलं आहे बघू शकता. आणि आपल्याला जेवढा पाहिजे तेवढा ह्यात रसा पण राहिलेला आहे. आपण चेक करून बघूया वांग. कधी बी वांग इथं देठाला चेक करायचं, देठ शिजलं ना वांग शिजलं असं हे करायचं. वांग बघायची गरजच नाही. आणि जास्त आपल्याला एकदम लय गाळ वांग करायचं नाही, थोडंसं आपल्या वांग्यामध्ये मध्ये असं कस ठेवायचं, कारण खायला वांग तसंच चांगलं लागतं. जास्त गाळ झालेलं वांग खायला छान लागत नाहीये. आता हे वांग आपलं खाण्यासाठी तयारच आहे. आता आपण गॅस बंद करून टाकूया. मैत्रिणींनो, आपलं खारं वांग एकदम छान शिजलेलं आहे आणि गरम गरम मी ताटात घेतलेलं आहे. बघू शकता किती छान असं हे मस्त खारं वांग खाण्यासाठी तयारच झालेलं आहे. तुम्ही कशासोबत पण ज्वारीच्या भाकरीसोबत पण खायला एकदम छान लागतं, बाजरीच्या भाकरीसोबत, कुठल्या तरी ज्वारीच्या नंतर बाजरीच्या भाकरीसोबत ही गरम गरम वांग तुम्ही खायला घ्या. आणि आजचा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर एक लाईक करा, माझ्या चॅनलवर नवीन आला असेल चॅनल सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एक छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद मैत्रिणींनो.